कृषी विभागामार्फत अक्कलकोट येथे पीएम किसान योजनेवर बहिष्कार घालण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी: अक्कलकोट तालुक्यातील पीएम किसान आणि नमो किसान या दोन्ही योजनांचा लाभ मिळत नसल्याने कृषी खात्यामार्फत पीएम किसान योजनेवर बहिष्कार घालण्यात आला. तहसील ऑफिसमध्ये सुद्धा पीएम किसानवर कोणी बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांनी कोणाकडे दाद मागावी? अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली आहे. याबाबत कृषी अधिकारी हर्षद निगडे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, त्यासाठी स्वतंत्र कक्ष आपल्याकडे नाही, मनुष्यबळ कमी आहे, त्यामुळे या योजनेवर संपूर्ण महाराष्ट्रभर बहिष्कार घातलेला आहे, असे ते म्हणाले.
चालू करो.
हां, मी पीएम किसान योजनेसाठी
नाव नाव नाम बोलो.
माझं नाव बाबूलाल मौलाली बागवान. पीएम किसान मला 3-4 हप्ते भेटले, त्याच्यानंतर बंद झालं. मी 25 वेळा भेटलो होते तहसीलदार ऑफिस, तलाठी, कृषी ऑफिस मध्ये आहे म्हणल्यावर तिथं पण आलो, कोण दाद दाद देण्यात आणि आता बहिष्कार टाकले ते पीएम किसान योजनेवर बहिष्कार टाकले. त्याचा न्याय आम्ही कुठं मागावं नेमके शासन?
कोणतं गाव, कोणत्या गावामध्ये आहे तुमची शेती?
जेऊर.
जेऊरचे का?
हा.
बरं, अजून कोणाचं काय आहे तक्रार?
इब्रामपूर.
कोणतं गाव?
इब्रामपूर.
इब्रामपूर आले. काय नाव तुमचं?
गुंड्याराव टोणे.
किती किती दिवस झाले भेटलं नाही? किती महिने?
मला 5-6 ತಿಂಗಳಾಯ್ತು, ಬಂದ್ ಬಂದ್ ಹೋಗ್ತಾರೆ ನಾ.
तुमचं आहे का? बघा, कुठले शेतकरी?
चिदानंद माकणे, बोरेगाव.
किती महिने झाले तुम्हाला मिळत नाही?
3 वर्ष झालं.
पीएम किसान योजना मिळत नाही का?
मिळतच नाही.
कृषी अधिकाऱ्याला भेटलो का?
नाही, भेटल्यावर आता बंद आहे म्हणते ते.
काय म्हणतात त्यांनी?
मशीन बंद आहे.
बहिष्कार घातले तुम्ही.
बरं.
मी शंकर मल्लप्पा तेली, राहणार हन्नूर. माझे पीएम किसानचे 2 हप्ते थांबलेत, नमो शेतकरीचे 2 हप्ते थांबलेत आणि मला पैसे मिळाले नाहीत. आणि मी तहसील कार्यालयाला जाऊन तक्रार करून आलो. ते कृषी विभाग अधिकाऱ्यांकडे जावं म्हणून सांगितले. मग इथे आल्यानंतर यांनी सांगतात की त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे आणि कामकाज सगळं बंद आहे, आम्ही काय करणार नाही, कधी कळवतो त्यावेळेस या आणि तुम्ही हे तक्रार करून जावं म्हणून सांगितले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.